आज म्हणजे व्हिडिओ अचानक स्टार्ट करतोय कारण मित्रांनो तुम्ही जिम्मेदार आहेत, सगळे सबस्क्रायबर आमचे जिम्मेदार आहेत. हो, खूप जिम्मेदार आहेत सगळे आणि तुमच्यामुळं हे होऊ शकलं नसतं आणि तुम्ही जिम्मेदार आहेत. बघायचं तुम्हाला तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चालू ठेव.
ही
हां, हे हे चार घेऊया ना
ही नको, ही नको. ह्याच्यातून बघा कुठली.
यातल्या, ह्या चार द्या.
हा
हां, आणि दहावाले कुठले आहेत? बरं, हा हा हे हे कोणवाले? तीसवाला. तुम्ही करा.
पप्पा स्माइली बोल.
बरं, बड्डेचं जे असेल ना ते आम्ही ह्या दुकानातून घेतो. तर पण आता यांच्याकडे आता सध्या पेस्ट्री घेतोय आणि स्माइली बलून पण पाहिजे, स्माइली बलून. ठीक आहे, तर हां, बरं ठीक आहे, यांच्याकडे साधा बलून आहे, ते साधा बलून घेतो. हे बघा, आणि पेस्ट्रीज पॅक केलेत त्यांनी. सरप्राईज द्यायचं नेहाला सरप्राईज द्यायचं आपल्याला. आहे साहेब, द्यायचं आहे ना? काय किंडर जॉय ठीक आहे. आणि एक किंडर जॉय बॉईजवाला ना का गर्ल्सवाला? बॉईज. <laughs> बघा मित्रांनो.
मी काय पोरगी आहे का घंटा?
तर मित्रांनो, आणि आता हे पेस्ट्रीज घेऊन आता डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहेत. तर आता तिच्या तोंडावरची स्माईल तुम्ही बघा. तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आता घरी आलोय आणि आता घेतलेत म्हणजे पेस्ट्रीज वगैरे घेतलेत, पण ते तुमच्यामुळं. तुम्ही असं का केलं
काय करून ठेवलं तुम्ही आमच्यासोबत? असं करायचं नव्हतं, ही अपेक्षाच नव्हती.
अशी अपेक्षा नव्हती मित्रांनो.
असं करायचं नसतं कुणासोबत मित्रांनो, कारण हे जे केलं ना तुम्ही एका दृष्टीनं बरं पण केलंय, पण एवढं आहे की जे झालंय ते तुमच्यामुळंच झालंय आमच्यासोबत. जे झालंय ना ते त्याचे जिम्मेदार पूर्ण तुम्ही आहेत बघा, कारण तुमच्यामुळे हे झालंय सगळं.
पूर्ण जिम्मेदार आमचे सबस्क्रायबर आहेत, आमचे सबस्क्रायबर पूर्ण जिम्मेदार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही काय केलं हे आता म्हणजे आता तुम्हाला सस्पेन्स जास्त वेळ नाही ठेवत मित्रांनो.
तर
तर तुम्ही खूप खूप म्हणजे खूप एवढा सपोर्ट केला ना की खूप खूप धन्यवाद.
तर तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण मित्रांनो तुमच्या या म्हणजे सपोर्टमुळं आज माझी जिद्द आणि ह्यांची मेहनत कामाला आली. कारण व्हिडिओ बनवत असताना तो तर खूप मोठा आहे आणि आज आम्ही स्वामींच्या आशीर्वादामुळेच या संघर्षातून इथपर्यंत पोहोचलोय.
आणि स्वामींचा आशीर्वाद संघर्ष करतोय आणखी नाही, त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही संघर्ष करू शकतोय आणि तुमचा सपोर्ट, तुमच्या सपोर्टमुळे सुद्धा आम्ही संघर्ष करू शकतोय की मित्रांनो.
आणि स्वामी भक्त होत
आणि आता
तर मित्रांनो एवढ्या दिवसानंतर आज मी स्वतःहून असं म्हणजे माझ्या ह्या पहिल्या लुकमध्ये थोडासा आज मी प्रयत्न केला की बाबा माझ्या सबस्क्रायबर लोकांसाठी मी थोडं माझ्या डिप्रेशनमधून तरी मित्रांनो हे बघा जे आहे ते तुमच्यामुळं आहे आणि जे केलं आहे ते माझ्या पप्पांनी आणि तुम्ही केलं आहे आणि सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे तुम्ही माझ्या पप्पांच्या इमोशनल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्यासाठी पाहिलात, माझ्यासाठी आलात माझ्या या दुःखामध्ये, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद मित्रांनो.
आमचे सबस्क्रायबर
तर आता एक गोष्ट मी सांगत आहे की आमची वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि वन के हूनही पुढं चाललो होतो आम्ही.
सबस्क्रायबर पूर्ण झालेत. साई
तर आमच्या या ऐतिहासिक क्षणाचा
मित्रांनो आमचे बघा आमचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि त्यामुळं आम्ही आज सेलिब्रेशन करतोय आणि तुमचे छोटंसंच आहे बरं का मित्रांनो, बघा पुढे बघा.
छोटंसं
आणि पण मित्रांनो तुमची साथ नसती ना तर मित्रांनो हे कधीच शक्य नसतं झालं.
तर हे शक्य झालं ना.
आणि आमच्या लाडक्या बहिणी आहेत, भाऊ आहेत आणि मित्र पर मित्र परिवार आहे आमचा.
लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आणि लाडके दादाही आहेत की त्यांच्यामुळं आज एवढं आणि एवढा मान सन्मान आणि क- कदाचित ज्यांना वाटत असेल की ज्यांनी आमच्याबद्दल चुकीचा विचार केला त्यांचेही धन्यवाद.
हा
कमीत कमी त्यांनी पण माझे व्हिडिओ बघतात म्हणून तर ते मला सजेशन देत असत, तर धन्यवाद त्यां त्यांचेही धन्यवाद की त्यांच्या बोलण्यामुळं किंवा त्यांच्या हे करण्यामुळं मला एक जिद्द झाली आणि मी मी मागं न सरता.
हो मित्रांनो, बरोबर. आणि मित्रांनो एक अशी एक म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. तर मित्रांनो त्यांच्यामुळं आपल्याला म्हणजे मोटिवेशन भेटतं की नाही आपण चांगलं करून दाखवलंच पाहिजे.
आणि मित्रांनो एक गोष्ट मला बोलायची तुमच्यासमोर आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखादी लेडीज व्हिडिओ बनवते, रील्स बनवते, तिला किती संघर्षाला जमत, तर माझ्या नवऱ्यानी माझ्यासाठी ह्या गोष्टीची पर्वा न करता समाजामध्ये मला ताटमानानं जगण्याची किंवा तू हे कर, तुझी इच्छा आहे ना तू पूर्ण कर, तर विवेक तुमचे खूप धन्यवाद, कारण स्वामींनंतर तुम्हीच सगळं श्रेय घेत आहात की तुम्ही मला सपोर्ट केला इथपर्यंत आणि माझ्या सबस्क्रायबर लोक माझ्या सबस्क्रायबर मित्रांमुळे आज मी इथपर्यंत आहे.
Thank you thank you thank you.
कारण मित्रांनो माझे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याबद्दल धन्यवाद.
आणि मित्रांनो ऐका, तर मित्रांनो म्हणजे आपल्या बायकोला सपोर्ट करणे म्हणजे हा काही गुन्हा नाही किंवा काही नाही काय, किंवा काही लोक बोलतात की तू व्हिडिओमध्ये किंवा इंस्टाग्रामवर नाचवतोस बायकोला.
आणि
तर मित्रांनो असू द्या तुमचे आस
आज माझ्या नाचण्यामुळे किंवा ह्या करण्यामुळे आजपर्यंत आम्ही
असू द्या ते तुमच्या विचारश्रेणी जेवढी आहे त्यानुसार तुम्ही बोलत असाल की तुमची विचारश्रेणी कुठल्या लेवलची आहे, तुमची विचारश्रेणी कुठल्या लेवलची आहे हे ते तुमच्यापर्यंत डिपेंड आहे.
आलोय.
पण आमचे एवढे चांगले सबस्क्रायबर आहेत की त्यांनी आम्हाला मोटिवेट केलं आहे आत्तापर्यंत आणि मी त्या सर्व सबस्क्रायबरांचे आणखीन एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
देव आहे आणि देव असल्याशिवाय कुठल्याच गोष्टी होत नाहीत, हे नक्की लक्षात ठेवा. कारण आजचे हे अश्रू इमोशनल नाही तर आनंद अश्रू आहेत आणि स्वामींचा आशीर्वाद लाभला आहे, त्याबद्दल त्यांचे लक.
बरं म- मित्रांनो, चला आता जास्त काही तुम्हाला वेट करत नाही, आपण सेलिब्रेशन करूया आणि नंतर आपल्याला जायचं आणखीन एका ठिकाणी. तर चला.
मित्रांनो हे बघा, आज आज फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही नव्हते म्हणून आम्ही पेस्ट्री आणलेत, कारण माझ्या आम्ही आम्ही
हे बघा मित्रांनो, जास्त पैसे नव्हते, अं, त्याच्यामुळं बघा हे पेस्ट्रीज घेऊन आलोय. अं,
आम्ही माझ्या साईची इच्छा होती की केक कट करून पहिले वन के सबस्क्रायबर, तर मुलाच्या इच्छेसाठी आम्ही केले, नाहीतर आम्ही आधी म्हणजे काही असं करणार नव्हतो, फक्त तुम्हाला सांगणार होतो.
हम्म.
तर साई ये ना, लकी सोबत बसा, ये ना बाबू, मुटका.
ए बेटा चल, बूट काढतो.
आणि बघा सगळ्यात जास्त कोण खुश आहे माहिती का, तर साई ये ना बाळा.
ए लकी मा. आणि हे बघा आमच्या घरात ही ज्यावेळेसपासून आली आहे एक नाही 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 तुम्हाला नाही नाही साई ते नको ऐक साई, ते खाली सोड, खाली सोड.
ते सबस्क्रायबर नाही तसलं नाही बोलायचं. आमचा आमचा
आमच्या घरात एक असा मेंबर आहे की त्याच्यामुळं कदाचित म्हणजे आम्हाला असं वाटतं की तो देवाच्या आशीर्वादाने आमच्यासोबत आला आहे. आम्ही अं, म्हणजे घेऊन आलो, ते कसं आलो त्या मेंबरला घेऊन, आमचा चौथा मेंबर कोण आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही नक्की सांगू. तर चला मित्र, आपण सेलिब्रेशन करूया.
चला
Happy one million.
happy one K two
Happy one K
subscriber मित्रांनो, हा तुमच्यासाठी, हा तुम्ही तुमच्यासाठीच आम्हाला हे.
हा तुमच्यासाठी, तुमच्या कृपेनेच हे झालंय.
आणि पहिलं सेलि पहिलं पहिलं सेलिब्रेशन आहे आमचं.
हम्म. हा बघा मित्रांनो, चालू आहे गुरुचरित्राचं पारायण पण होतं इथं. हे सेवेकरी आहेत. आणि बघा सुंदर असा मस्त स्वामी तुची तारणहार खूप मस्त बनवले मित्रांनो. फुलांमध्ये रांगोळी काढली आहे. खूप छान असं आमचं अं, रोहाष्टमीचं अं, म्हणजे हा मठ आहे, अं, स्वामींचं आमचं स्थान आहे की आम्ही इथं दर गुरुवारी येतो किंवा जेव्हा मन करेल त्यावेळेस आम्ही येतो तिथं.
तर welcome back मित्रांनो. आता आम्ही घरी आलो, मंदिरात दर्शन केलं आणि बघितलं तुम्ही आता म्हणजे मंदिरामध्ये किती अशी रौनक होती. तर आम्ही म्हणजे आजचं सेलिब्रेशन हे आम्ही स्वामींच्या चरणामध्ये अर्पण केलं आहे, कारण पहिलं सक्सेस स्वामींना अर्पण केलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. सेलिब्रेशन साठी एवढं काही विशेष नाही केलं, फक्त चाळीस रुपयाच्या पेस्ट्रीज आणल्यात, कारण एवढे पैसे नव्हते माझ्याकडे केक आणण्यासारखे, पण त्यामुळं घेऊन आलो आणि स्वामींच्या दर्शनाला गेलो. पण स्वामींच्या दर्शनाला जाताना रिकाम्या हाताने जावं लागलं, याचं खूप मोठं दुःख आहे मला. तर सॉरी. आम्ही परवाच्या दिवशी पण एकदा मंदिरामध्ये गेलो होतो आणि त्यावेळी पण आम्हाला एक माताजी भेटल्या होत्या आणि त्यांच्या चेहऱ्यावर असं एवढं अलौकिक तेज होतं आणि आजही तेच तेज. मी त्यांच्या पाठी उभा राहून बोलत होतो की त्या काकी आपल्याला भेटल्या होत्या असं बोलत होतो, पण आणि साक्षात त्या समोरच होत्या, कारण ते मला पाठच्या बाजूनी काही ओळखायला आल्या नाहीत, पण बघितलं तर त्याच होत्या. तर मित्रांनो हा एक स्वामींचा चमत्कार आम्हाला बघायला भेटला. तर मित्रांनो हा एक खूप मोठा चमत्कार आहे की आम्हाला तीच व्यक्ती त्याच दिवशी म्हणजे त्याच वेळेला तिथंच दारामध्ये भेटणं हे म्हणजे आमच्यासाठी खूप भाग्याचं आहे. आम्हाला स्वामी भेटल्यासारखं झालं ते, आमच्यासाठी आमचे स्वामी भेटले. तर
मित्रांनो आणखीन एक गोष्ट म्हणजे आम्ही एवढं ह्या गोष्टी संघर्ष करत असताना काही लोकांची पण साथ आहे आम्हाला. त्याच्यामध्ये माझी मैत्रीण आहे स्मिता आणि माधुरी, ह्या दोघींनी खूप मला मोटिवेशन दिलं आहे
आणि मित्रांनो प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, पण ह्या दोन अशा स्पेशल आहेत. आणि आमचे गोविंद पाटील म्हणून एक मित्र आहेत, ते एक आहेत आणि भरपूर जण आहेत आणखी आमचे म्हणजे माझे क्लासमेट, माझा आमचे जालनेकर साहेब आहेत किंवा आणखीन इतर मंडळी आहेत.
आणि आमच्या जाधवताई पण आहेत.
हां,
आणि तुम्हाला सांगते ह्या सगळ्या संघर्षामध्ये त्यांनी आम्हाला खूप साथ दिलेली आहे. तर मित्रांनो यांच्याबद्दल यांचेही मला धन्यवाद म्हणायचे आहे की
म्हणजे एवढ्या जणांनी मदत केली मित्रांनो की आम्ही नाव घेऊ शकत नाही.
लेकराच्या तोंडावर एवढं तेज आहे मित्रांनो.
येस, करेक्ट.
आणि आज आम्ही दुःखी आहे मनातून, पण हे सगळ्यात मोठं अचिव्हमेंट आहे आणि हा ऐतिहासिक सण सणच म्हणला पाहिजे आमच्यासाठी.
चल
तो ऐतिहासिक क्षण तुमच्यासोबत आम्हाला सांगायचा होता. कुणी गैरसमज करल, कुणी कसं समजल, तुम्हाला कसं वाटतंय तसं घ्या, पण आम्हाला सपोर्ट करा, एवढंच मला तुम्हाला बोलायचं आहे. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये उद्याच्या, आणि ब्लॉग आणण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
तर चला,
तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.
हात जोडा, हात जोडा.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सत्तर.